नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. सोमवारी निफ्टीची वीकली एक्सपायरी आहे, तर एक्सपायरीमध्ये निफ्टीमध्ये कोणत्या डायरेक्शनला मोमेंटम आपल्याला बघायला मिळू शकतो, निफ्टीचे एक्सपायरीचे ट्रेड प्लॅन काय असायला हवेत आणि निफ्टीची सोमवारची ओपनिंग कशी राहील, या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहे. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुमच्यासाठी भरभराटीची जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आपण प्लॅनिंगला सुरुवात करूया. तर आज देखील निफ्टीचा तुम्ही जर चार्ट बघितला तर निफ्टीमध्ये आज आपल्याला परत एकदा एक बुलिश मोमेंटम बघायला मिळाला. पंचवीस हजार सातशे चार वरती निफ्टीची आज क्लोजिंग झालेली आहे. तर आजच्या दिवसासाठी पण आपला निफ्टीचा एक कॉल सेटचा सेटअप आपण डिस्कस केला होता. निफ्टीने जो काल हाय लावला पंचवीस हजार सहाशे वीस या लेवलच्या वरती निफ्टी ट्रेड करेल, तर आपल्याला कॉलचा ट्रेड घ्यायचा होता असं आपलं डिस्कशन होतं. तर प्लॅननुसार मी तुम्हाला ट्रेड पण शेअर केला होता. तर त्या ट्रेडने जबरदस्त प्रॉफिट आपल्याला आज दिलेला आहे. तर गेले तीन दिवस निफ्टीमध्ये आपण लगातार चांगलं प्रॉफिट कमवत आहोत. सोमवारी एक्सपायरीमध्ये पण आपल्याला चांगलं प्रॉफिट होऊ शकतं, पण त्यासाठी आपण ज्या लेवल्स डिस्कस करणार आहेत त्या लेवल्स तुम्हाला समजून घ्यावे लागतील. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. त्याच्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला सोमवारचे सर्व प्लॅन्स समजतील. <clears throat> Okay, तर आज तुम्ही निफ्टीमध्ये कॉल डायरेक्शनला किती प्रॉफिट बनवलं नक्कीच कमेंट करून सांगू शकता. तर मॉर्निंगमध्ये ज्यावेळेस निफ्टी ओपन झाली त्यावेळेस तुम्हाला मी टेलिग्रामवरती सांगितलं होतं की पंचवीस हजार पाचशे या लेवलवरती पुट साईडला ओवाय आपल्याला जास्त दिसतोय, त्याच्यामुळं पुटमध्ये थोडंसं काळजीपूर्वक जाण्याचा प्रयत्न करा किंवा पंचवीस हजार पाचशे या लेवलच्या खालीच पुटचा सेटअप बनू शकतो. डेफिनेटली त्या मेसेजचा पण तुम्हाला तिकडे फायदा झाला असेल. यासाठी तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा. त्या टेलिग्राम चॅनलवरती मी तुम्हाला इम्पॉर्टंट गोष्टी शेअर करत असतो, नक्कीच तुम्हाला त्या टेलिग्रामचा फायदा होईल. <clears throat> Okay, तर सोमवारचं प्लॅनिंग आपण इकडे सुरू करूया. तर निफ्टीची आजची जी क्लोजिंग आहे ती पंचवीस हजार सातशे चार वरती आहे. आणि तुम्ही जर ग्लोबल मार्केट जर बघितलं तर ग्लोबल मार्केटमध्ये आपल्याला थोडीशी पॉझिटिव्ह मुवमेंट बघायला मिळते. तर आपल्या मार्केटमध्ये दोन दिवस सुट्टी आहे, तर येणाऱ्या दोन दिवसामध्ये ग्लोबलमध्ये काय गोष्टी घडून येतील हे सांगणं थोडंसं कठीण आहे. त्याच्यामुळं जर global market as it is जर पॉझिटिव्ह राहिलं तर सोमवारची जी ओपनिंग असेल ती आपल्याला गॅपअप बघायला मिळू शकते. पण बाय चान्स जर ग्लोबल सेंटिमेंटमध्ये जर काही निगेटिव्हिटी आली किंवा निगेटिव्ह न्यूज जर आली तर त्याचा इम्पॅक्ट आपल्या मार्केटमध्ये पडू शकतो आणि आपलं जे मार्केट आहे ते सोमवारी गॅपडाऊन ओपन होऊ शकतं. त्याच्यामुळं टोटली जी आपली ओपनिंग असेल ती आपली ग्लोबल मार्केटवरती डिपेंड असेल. पण सध्या तरी तुम्ही जर प्रायस ॲक्शन जर बघितलं तर प्रायस ॲक्शननुसार आपली जी इंडियन मार्केटची ओपनिंग जी असायला हवी ती पॉझिटिव्ह असायला हवी. ओके, <clears throat> तर काळजी करू नका, आपण तिन्ही कंडिशनचं प्लॅनिंग डिस्कस करणार आहे. बाय चान्स जर फ्लॅट ओपनिंग झाली तरी फ्लॅट ओपनिंगचा आपल्याकडे प्लॅन असणार आहे, गॅप अप ओपनिंग झाली तरी गॅप अप ओपनिंगचा आपल्याकडे प्लॅन असणार आहे, गॅप डाऊन ओपनिंग जरी झाली तरी गॅप डाऊन ओपनिंगचा आपल्याकडे प्लॅन असणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओला पूर्ण बघा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. सोमवारी जर निफ्टीची ओपनिंग फ्लॅट झाली तर फ्लॅट ओपनिंगसाठी आपण दोन तीन लेवल्स ड्रॉ केलेले आहेत, तर ते लेवल्स मी इकडे शो करतो. ओके, तर हे दोन तीन लेवल्स तुम्ही ड्रॉ करून ठेवा. आजचा जो हाय लागलाय पंचवीस हजार सातशे एक्क्याऐंशीचा तो रेजिस्टन्स लेवल तुम्ही ड्रॉ करून ठेवा. त्यासोबतच हा जो ट्रेंडिंग ट्रेंडलाईन ड्रॉ केलाय तो ट्रेंडलाईन देखील तुम्ही ड्रॉ करा आणि पंचवीस हजार सहाशे वीसचा जो लेवल आहे हा लेवल देखील तुम्ही ड्रॉ करून ठेवा, एक सपोर्ट लेवल आहे. ओके, तर सोमवारी जर निफ्टीची ओपनिंग फ्लॅट म्हणजे काय, जिकडे क्लोज झालेली आहे तिकडे कुठे इकडे कुठे ओपनिंग झाली, ओपनिंग नंतर आपल्याला बघायचं आहे जर निफ्टीने या ट्रेंडलाईनवरती हा जो ट्रेंडलाईन ड्रॉ केला या ट्रेंडलाईनवरतून सपोर्ट जर घेतला आणि क्लोजिंग पॉईंटच्या वरती जर मोमेंटम करायला स्टार्ट करेल तर आपण इकडेच एक कॉलसाठी प्लॅन करू शकतो. ओके, क्लोजिंग पॉईंटच्या वरती म्हणजेच पंचवीस हजार सातशे दहाच्या वरती आपण कॉलसाठी जाऊ शकतो. हा थोडासा रिस्की ट्रेड राहील, पण ज्यांना पण सेफ ट्रेड प्लॅन करायचा आहे ते काय करतील, आजचा जो हाय लागलाय जो पंचवीस हजार सातशे ऐंशीचा या हायच्या वरती प्रॉपरली पाच मिनिटाची कॅन्डल क्लोज झाली की तुम्ही इकडे कॉलसाठी प्लॅन करू शकता. चान्सेस असतील निफ्टी आपल्याला सोमवारी पंचवीस हजार नऊशे ते सव्वीस हजाराच्या लेवल्स पण दाखवू शकतं जर निफ्टीने आजच्या हायच्या वरती सस्टेन केलं तर. म्हणजे आजचा जो हाय आहे पंचवीस हजार सातशे ऐंशीचा या हायच्या वरती ऍटलिस्ट पंधरा मिनिट जरी होल्ड केलं निफ्टीने तर चान्सेस असतील की आपल्याला निफ्टीमध्ये पुन्हा एकदा बुलिश मोमेंटम बघायला मिळू शकतो. हा जो तीन दिवसापासून जो बुलिश मोमेंटम आला आहे तो मोमेंटम कंटिन्यू होऊ शकतो. तर आपल्याला बायस व्हायचं नाहीये. लेवलचा ब्रेकआउट झाला, फॉर एक्झाम्पल जर पंचवीस हजार सातशे ऐंशीचा लेवलचा ब्रेकआउट जर झाला आणि कॅन्डल क्लोज झाली आणि तुम्ही इकडे जर कॉलचा प्लॅन केला, ओके, आणि मार्केट जर रिव्हर्स झालं, ओके, पुन्हा मार्केट जर खाली आलं तर आपल्याला काय करायचं, स्टॉप लॉस प्लेस करायचा आहे. पंचवीस हजार सातशे एक्क्याऐंशीच्या वरती तुम्ही जर कॉलचा प्लॅन केला तर इथून तुमचं तीस पॉईंटचा इंडेक्समध्ये तुमचा स्टॉप लॉस असणं गरजेचं आहे. जर निफ्टी पुन्हा एकदा खाली जर तीस पॉईंट खाली जर आली तर तुम्ही जो कॉलचा रेट प्लॅन केलाय किंवा तुम्ही जो कॉलचा रेट घेतलाय तो तुम्हाला तिकडे एक्झिट करावा लागेल. तुम्ही तो ट्रेड जर इमोशनली होल्ड कराल तर एक्सपायरी आहे, एक्सपायरीमध्ये तुम्ही जर इमोशन दाखवाल तर तुम्हाला खूप मोठा लॉस होऊ शकतो. गेले तीन दिवसामध्ये तुम्ही जर प्रॉफिट बनवलाय ते तुम्ही एका दिवसामध्येच मार्केटला पुन्हा देऊ शकता. तर दिवाळी आहे त्याच्यामुळे तुम्हाला सेफ ट्रेड प्लॅन करायचे आहेत. भले तुमचा स्टॉप लॉस झाला तर स्टॉप लॉस घ्या आणि मार्केटला क्लोज करा आणि दिवाळी एन्जॉय करा. मार्केटच्या फंद्यामध्ये पडू नका, कारण तुम्ही तीन दिवसामध्ये जे प्रॉफिट बनवलंय ते मार्केट घेण्याचे पूर्ण पूर्ण चान्सेस असतील. ओके, तर ज्यांना पण रिस्की ट्रेड प्लॅन करायचे किंवा स्कॅल्पिंग ट्रेड मारायचं आहे ते काय करतील, इकडे तुम्ही ट्रेंड लाईन ड्रॉ करून ठेवू शकता. ओके, आणि फ्लॅट ओपनिंग नंतर या हा जो ट्रेंड लाईन ड्रॉ केला या ट्रेंड लाईनवर ब्रेकआउट देऊन पुन्हा जर निफ्टीवरती जर प्लॅन मोमेंटम करेल तर डेफिनेटली आपल्याला एक अपसाईडला चांगली मोमेंटम बघायला मिळू शकते. पुटचा ट्रेड कधी बनेल? पुटचा ट्रेड तेव्हाच बनेल ज्यावेळेस निफ्टी या ट्रेंड लाईनचा ब्रेकडाऊन करेल, रिटेस्ट करेल, then पंचवीस हजार सहाशे वीस हा जो सपोर्ट लेवल आहे या सपोर्ट लेवलच्या खाली पाच मिनिटाची कॅन्डल जर क्लोज केली, निगेटिव्ह कॅन्डल क्लोज केली तर आपण इकडे निफ्टीमध्ये पुटचा ट्रेड प्लॅन करू शकतो. टार्गेट्स आपल्याला पंचवीस हजार पाचशे पर्यंत बघायला मिळू शकतात. पंचवीस हजार पाचशेचा सपोर्ट लेवल जर ब्रेकडाऊन केला तर नेक्स्ट टार्गेट जे मिळेल ते पंचवीस हजार चारशे पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला निफ्टीमध्ये डाऊन साईडला बघायला मिळू शकतात. तर एक्सपायरीमुळे सोमवारी आपण काय करू, ॲट the मनी आणि इन the मनीचे जे ऑप्शन्स असतील त्याच्यामध्ये आपण ट्रेड प्लॅन करू आणि जास्त लॉटमध्ये ट्रेड ट्रेड प्लॅन करण्याचा प्रयत्न करू नका. जेवढे क्वांटिटी तुम्ही बिअर करू शकता, म्हणजे तुम्ही सहन करू शकता लॉस, तेवढ्याच क्वांटिटीमध्ये तुम्ही ट्रेड प्लॅन करा. रिस्क मॅनेज करा, प्रॉपरली तुम्ही रिस्क मॅनेज करा की तुम्हाला एका ट्रेडमध्ये किती लॉस झाला तर तुम्ही तो सहन करू शकता आणि त्याच्या अकॉर्डिंग तुम्ही काय करा, तिकडे क्वांटिटी सिलेक्ट करा. ओके, तर आपण फ्लॅट ओपनिंगचा क्लिअर प्लॅनिंग डिस्कस केला. सोमवारची ओपनिंग जर गॅपअप झाली, गॅपअप होणं अपेक्षित आहे, जर गॅपअप जर झाली तर आपल्याला बघायचं आहे गॅपअप जर ओपनिंग झाली आणि जर निफ्टी खाली येईल तर आपण काय करू, एका डीपचा वेट करू. हा डीप आजचा क्लोजिंग पॉईंट आणि हा जो ट्रेंडलाईन आहे या ट्रेंडलाईनवरती जर निफ्टी आपल्याला मिळाली तर या ट्रेंडलाईनवरती आपल्याला काय करायचं आहे, बुलिश पॅटर्न बघायचा आहे. बुलिश कॅन्डल जर मिळाली तर डेफिनेटली आपण पुन्हा एकदा इकडे कॉलचा ट्रेड प्लॅन करू. टार्गेट जे मिळतील ते पहिलं टार्गेट असेल तो हा पंचवीस हजार आठशेचा आपला फर्स्ट टार्गेट असेल. पंचवीस हजार आठशेचा ब्रेकआउट जर केला तर डेफिनेटली आपल्याला इथून पुन्हा एकदा शंभर पॉईंटची मुवमेंट अपसाईडला बघायला मिळू शकते. म्हणजेच निफ्टी पंचवीस हजार नऊशे ते सव्वीस हजारापर्यंत मग जाण्याचे पूर्ण पूर्ण चान्सेस आहेत. ओके, तर हा आपला निफ्टीचा गॅपअप ओपनिंगचा आपण इकडे प्लॅन डिस्कस केला. पुट साईडला आपल्याला तेव्हाच प्लॅन करायचा आहे ज्यावेळेस निफ्टी गॅपअप ओपन होऊन क्लोजिंग पॉईंटला ब्रेकडाऊन करेल, त्यासोबत हा जो ट्रेंडलाईन आहे या ट्रेंडलाईन ब्रेकडाऊन करून डाऊन साईडला जाईल तर आपण इकडे क्लोजिंग पॉईंट जो आहे पंचवीस हजार सातशे, ओके, ब्रेकडाऊन रिटेस्ट रिटेस्ट करायला ज्यावेळेस निफ्टी पंचवीस हजार सातशे वरती येईल त्यावेळेस आपल्याला बघायचं पंचवीस हजार सातशे वरती एखादा निगेटिव्ह जर कॅन्डल जर दाखवला तर आपण तिकडे पुटसाठी छोटी रिस्क प्लॅन करू शकतो. टार्गेट जे मिळतील ते पंचवीस हजार सहाशे वीस पर्यंत असतील, म्हणजेच ऐंशी पॉईंटसाठी टार्गेट तुम्हाला इकडे बघायला मिळतील. तुम्हाला जर खरंच सेफ ट्रेड प्लॅन करायचं असेल तर तुम्ही हा जो झोन आहे हा जो झोन आहे ऐंशी एकशे साठ पॉईंटचा तो झोन तुम्ही अवॉइड करू शकता. या झोनच्या बाहेर तुम्ही ट्रेड प्लॅन करू शकता. ओके, जर तुम्हाला प्युअरली सेफ ट्रेड प्लॅन करायचे असतील तर. ओके, तर गॅप अप ओपनिंगमध्ये आयदर तुम्ही इथे ट्रेड प्लॅन करू शकता किंवा गॅप अप ओपन जर निफ्टी अशा प्रकारे खाली येईल आणि पंचवीस हजार सहाशे वीस या लेवलचा जर ब्रेकडाऊन करेल तर तुम्ही इकडे safely safe side put put trade plan करू शकता. टार्गेट्स मिळतील पंचवीस हजार पाचशे पर्यंतचे आपल्याला. ओके, तर हा आपला गॅप अप ओपनिंगचा आपण इकडे प्लॅन डिस्कस केला. गॅप अप ओपनिंग जर आजच्या हायच्या वरती हा जो रेजिस्टन्स आहे या रेजिस्टन्सच्या वरती जर निफ्टीची ओपनिंग होईल तर हा रेजिस्टन्स आपल्यासाठी सपोर्टचं काम करेल. त्याच्यामुळे जर पहिली कॅन्डल जर बुलिश बनली, पहिली पाच मिनिटाची कॅन्डल आपल्याला बघायची आहे, पहिली पाच मिनिटाची कॅन्डल जर बुलिश बनली तर डेफिनेटली त्या बुलिश कॅन्डलच्या हायवरती आपण काय करू, निफ्टीमध्ये कॉलचा ट्रेड प्लॅन करू. टार्गेट्स आपल्याला पंचवीस हजार नऊशे पन्नास ते सव्वीस हजार पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला अपसाईडला निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. ओके, तर हा आपला गॅप अप ओपनिंगचा आपण इकडे ट्रेड प्लॅन डिस्कस केला. सोमवारची निफ्टीची ओपनिंग जर शंभर पॉईंट प्लसची झाली, शंभर पॉईंट म्हणजे पंचवीस हजार सातशे वरती जर क्लोजिंग झाली आणि इथून जर दीडशे दीडशे ते दोनशे पॉईंटच्या आसपासची म्हणजेच पंचवीस हजार आठशे पन्नास पंचवीस हजार नऊशेच्या आसपासची जर ओपनिंग झाली, खूप मोठी गॅप अप ओपनिंग झाली, तर त्या कंडिशनमध्ये आपण काय करू, निफ्टीला वॉच करू दोन तास. दोन तासामध्ये जे प्राइस ॲक्शन निफ्टीचं बनेल ते बघू आणि त्यानुसार आपण तिकडे ट्रेड प्लॅन करू. उगाच आपल्याला घाई करायची नाही, कारण दिवाळीमध्ये आपल्याला प्रॉफिट कमवायचं आहे ना की मार्केटला लॉस द्यायचा आहे. ओके, तर ही गोष्ट लक्षात ठेवा आणि सेफ ट्रेड प्लॅन करा. जेवढं तुम्हाला सेफ ट्रेड प्लॅन करता येतील तेवढं तुम्ही सेफली ट्रेड एक्झिक्यूट करण्याचा प्रयत्न करा. सोमवारी जर निफ्टीची ओपनिंग जर गॅपडाऊन झाली, गॅपडाऊन म्हणजे काय, तर हा जो पंचवीस हजार सहाशे वीस आणि पंचवीस हजार सातशे इकडे कुठे जर निफ्टीची ओपनिंग झाली तर आपल्याला बघायचं आहे, जर निफ्टी पंचवीस हजार सहाशे वीस इथून जर सपोर्ट जर घेईल आणि सपोर्ट घेऊन पुन्हा एकदा पंचवीस हजार सातशे हा जो क्लोजिंग पॉईंट आहे या क्लोजिंग पॉईंटला ब्रेकआउट करेल, इथे सपोर्ट बनवेल आणि then अपसाईडला जाईल, तर पंचवीस हजार सातशेच्या वरती आपण डेफिनेटली कॉलचा रेट प्लॅन करू शकतो. टार्गेट्स आपल्याला मिळतील ते पंचवीस हजार आठशे पंचवीस हजार नऊशे पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला अपसाईडला निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. ओके, पण जर गॅप डाऊन ओपनिंग नंतर निफ्टी सरळ वरतील, जर गॅप डाऊन ओपनिंग निफ्टी इथून सपोर्ट जर घेईल तर आपल्याला पंचवीस हजार सातशे वरती कॉलचा रेट प्लॅन करायचा आहे. पण जर गॅप डाऊन ओपन निफ्टी सरळ वरती तर आपल्याला बघायचा क्लोजिंग पॉईंट जो आहे त्या क्लोजिंग पॉईंटला ब्रेकआउट करून मार्केट होल्ड करते की नाही. जर क्लोजिंग पॉईंटला ब्रेकआउट जर निफ्टीने केलं तरी देखील आपण कॉलचा रेट प्लॅन करू शकतो. पण जर गॅप डाऊन ओपनिंग नंतर निफ्टी क्लोजिंग पॉईंटच्या खाली सस्टेन होईल, ओके, क्लोजिंग पॉईंटच्या खाली सस्टेन होईल म्हणजे काय, क्लोजिंग पॉईंटच्या वरती ब्रेकआउट करण्यास अनसक्सेसफुल होईल आणि जर निफ्टी इथून खाली येईल तर पंचवीस हजार सहाशे वीसचा जो सपोर्ट लेवल आहे या सपोर्ट लेवलचा ज्यावेळेस ब्रेकडाऊन होईल त्यावेळेस आपण इकडे पुढचा रेट प्लॅन करू शकतो. इथून आपल्याला शंभर पॉईंटचा फ्री फॉल बघायला मिळू शकतो. पंचवीस हजार पाचशे पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला डाऊन साईडला निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. ओके, तर हा आपला निफ्टीचा सोमवारचा ट्रेड प्लॅन आपण इकडे डिस्कस केला. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि हा चॅनल आपल्या जास्तीत जास्त मराठी लोकांपर्यंत शेअर करा.